शक्ती आणि हे आमचे घराचे मालक, त्यांच्या नियोजनाने सर्व घर चालतात. आता सध्या तरी घडल्या त्या गोष्टी घडून गेल्या, पण ह्यांनी बरोबर तारलेले.
नमस्कार.
तर सुप्रभात मंडळी, Prashant aute vlogs तुमचं सहर्ष स्वागत आहे. आता आपली पूजा वगैरे करून झालेली आहे आणि तुम्ही नेहमी म्हणत असाल याच्या घरातल्या लाईटी नेहमीच चालू का असतात? तर आपल्या घरात कसं आहे, आपण राहतो तिथं समोर पण बिल्डिंग आहे, अशी दोन घरं आहेत, त्याच्यामुळे घरामध्ये अंधार येतो, त्यामुळे आम्हाला लाईट चालूच ठेवावी लागतात. तर रुद्रला आता बरं वाटतंय आणि रुद्र काय करतोय तुम्हाला दाखवतो मी आता. ताप थोडा आहे त्याचा, तो काय करतो दाखवतो तुम्हाला. तर पाहू शकता रुद्र रुद्रप्रमाणे नेहमीप्रमाणे त्याचं काम करतोय मन लावून. रुद्र गुड मॉर्निंग म्हण. बघा ऍक्टिंग किती मस्त करतो खोकल्याची, तो छान करतो. हे आपले गणपती बाप्पा, आज आपण केलाय त्यांच्यासाठी दुर्वांचा हार. तर राहुल शेटने प्रसाद काय आणलाय आता ते पण बघू. प्रसाद काय आणलाय राहुल शेठ?
मोदक आणलेत मोदक, आमच्या रुद्राला आवडतात मोदक.
मोदकाचे पेढे का मोदक?
मोदक.
अरे बापरे, चक्क मोदक आणलेत रुद्र तुझ्यासाठी.
मोदक आणलेत रुद्र भाऊसाठी.
अरे लाजला लाजला रुद्र, लाजलेला आहे. या आमच्या आई आणि आमच्या आईची मैत्रीण शिलाबाई.
शिलाबाई.
जय वीरूची जोडी.
जय वीरूची जोडी, जिगरी मैत्रिणी सध्याच्या. तर असं हे आमचं कुटुंब, म्हणजे हे आमच्या कुटुंबातले एक शक्ती आणि हे आमचे घराचे मालक, त्यांच्या नियोजनाने सर्व घर चालतात. आता सध्या तरी घडल्या त्या गोष्टी घडून गेल्या, पण ह्यांनी बरोबर तारलेले.
नमस्कार गुरुजी.
तर ह्या बाबाचं तुम्हाला पण वेड लागावं ही माझी विनंती त्यांच्या चरणी.
येतोय मी, येतोय मी. जाऊन आलो त्या दिवशी कोकणात.
तर भेटूयात आरतीला आपण आता सर्व महाराजांच्या आणि गणपती बाप्पांच्या. ते लवकर. तर आता मला खूप ना भूक लागली, तर आता सकाळ सकाळ आपण नाश्ता करूयात. मस्तपैकी असा परतलेला भात आहे. मी शक्यतो आमच्या घरात सर्वांना सवय आहे की हातानेच नाश्ता जेवायला घ्यायचं, ही आमच्या घरात चांगली सवय आहे. त्याच्यामुळं आम्ही कोणाची वाट बघत नाही की वनितांनी वाढावं, आईने आम्हाला वाढावं. फक्त आता आमचा रुद्र थोडा हट्ट करतो, कारण तो लहान आहे, पण त्यालाही सवय लागेल नंतर की हातानेच घ्यायचं आणि हातानेच ताट वगैरे उचलून ठेवायचं. तो मस्तपैकी असं वरण आहे फोडणीचं रात्रीचं, हा आता परतलेला भात आहे. तर तुम्ही या खायला, मी खातो आता, खूप भूक लागली आता मला. आणि ही मटकीची भाजी.
चहा नको का तुला? चहा पिणार आहे मी, पण नाश्ता झाल्यावर. 5 मिनिटात नाश्ता करतो. यूट्यूबला अपलोड व्हिडिओ केल्यानंतर जर त्यात सॉन्ग असेल तर कॉपीराईट बसतं, त्याच्यामुळं या व्हिडिओतला ऑडिओ कट केलेला आहे आणि तुम्हाला तो मी दाखवायचा प्रयत्न केला आहे विदाऊट ऑडिओ. पाहू शकता तुम्ही, यामध्ये ऑडिओ काहीच नाही आहे. तर घेऊयात आता मस्तपैकी 2 घोटाचा चहा आणि निघूयात आपल्या कामाला. चला तर मग मंडळी, रुद्रला आता बरं वाटतंय. रुद्र म्हटला की नाश्त्याला पप्पा इडली आणा. तर आता आपल्या इथं खाली चौकामध्ये साऊथ एक इडली म्हणून फेमस आहे, तिथली इडली त्याला आवडती. तर आपण निघूया, चावी घेऊयात गाडीची आणि तर चला मग जाऊन येऊ आणि त्याला इडली सांबार घेऊन येऊयात. चला. हा आपल्या मंडळाचा गणपती या वर्षीचा पाहू शकता तुम्ही. अखिल गुरुदत्त तरुण मित्र मंडळ, छान असं डेकोरेशन त्यांनी केलेलं आहे. पण अध्यक्ष होता तो आमच्या वेळेसचाच भारी अध्यक्ष होता सगळ्यात. त्याचं नाव आशिष जांगडा म्हणजे सोनू जांगडा, एक नंबर अध्यक्ष. कोणी बसू न बसू पण रात्रभर मंडळाच्या इथंच झोपायचा तो. आणि असा तसा भक्त नव्हता गणपती तो, होता आहे पंजाबी तो, पण देवाच्या बाबतीत कट्टर, हलायचाच नाही. कोणी जरी गेलं तरी तो गणपतीजवळ रात्रभर झोपायचा. नक्कीच तो इथं असेल तर तुम्हाला भेटवलंच मी त्याला. चला तर मग येऊ जाऊन. जयशंकर विकास शेठ. तर चला जाऊन येऊ खाली. तर नेहमीप्रमाणे बालाजीनगरच्या चौकात परत ट्रॅफिक होतं, तर मला जावं लागलं पुढच्या साडाने. हे नेहमीच आमच्या इथं त्याला पर्यायच नाही, नाही पर्याय होऊ पण नाही शकत. तर आपण निघालो आपल्या घरी आता या रस्त्याने. चला राहुल शेठ, राहुल शेठ व्हिडिओ दिसले का तुम्ही? व्हिडिओ बघितला का नाही तुम्ही? अरे क्या राव, तू व्हिडिओ दिसतोय परवाच्या, मी व्हिडिओ घेतला तुला. हा नमस्कार कर, चल नमस्कार कर की. येऊ का? चल. हा आपला राहुल, त्याला माहितच नाही तो व्हिडिओ आलेला आहे परवा. तर चला जाऊयात घरी आता. आणले आपण इडली घरी. आता रुद्र खाणार इडली सांबार चटणी. आमचा नाश्ता झालेला आहे, आईची स्वयंपाकाची तयारी चालूच आहे. खाली वरती दोन्हीकडे स्वयंपाक होत असतो आमच्या घरात.
तर चला तर मित्रांनो, आता निलेश आलाय जेजुरीवरून. तर निलेश सोबत आता त्यांच्या गौरायांचं बघायला जायचं आहे आपल्याला. बघा निलेश, चला तर निलेश सोबत जाऊ आपण आणि त्यांच्या गौरायासाठी आपण एका ठिकाणी चाललो आहे. आपल्या मित्राचाच आहे स्टॉल, तर भेटून येऊयात त्याच्या स्टॉलला, एक भेट देऊन येऊया. आणि निलेश जर तिथं पटल्या तर आपण तिथंच बुक करूयात त्यांच्या गौरया. तर येऊ जाऊन. तर असा हा आमच्या आबीचा कारखाना आहे. कारखान्यात काम चालू आहे, बघू शकता तुम्ही इथं. हा आबी. हा आणि पिंटू म्हणून एक आरके. छान त्यांच्या मूर्त्या जातात डेकोरेशनला. सिटीमध्ये पण बऱ्याच मूर्त्या लागल्या त्यांच्या. असं इथं चालू आहे काम. बहुतेक निलेशला इथं आवडलं, निलेश करेल इथंच बुक असं मला वाटतं. छान असं मुखवट्यांना पण त्यांनी पेंटिंग केलं होतं जुन्या आणि निलेशने इथं फायनल केलं गौरया. तर आता संध्याकाळ झाली आहे, दिवाबत्ती करून घेऊयात आणि त्यानंतर करूयात आरती. आता वनिता पण येईल एक 10-15 मिनिटात, मग करूयात आपण आरती. तर चला आधी दिवाबत्ती करू. हां, तर दिवाबत्ती करून झालेली आहे आणि आपण आता करूयात आरती. वनिता पण आलेली आहे. रुद्र त्याच्या मित्रांना बोलवायला गेला आरतीसाठी, कारण तो आज त्याच्या मित्राच्या घरी गेला होता आरतीला, तर तो म्हणला त्यालाही बोलून आणतो आपल्या घरी. तर आपण आता वनिता तयारी करते आरतीची. तर आरतीची तयारी चालू झालेली आहे. हा रुद्राचा फ्रेंड श्लोक. हाय श्लोक. हा रुद्राचा बेस्ट फ्रेंड आहे आमच्या सोसायटीमधला. आईने मस्तपैकी आता मोदक केलेले आहेत आणि आता वनिता करते तयारी आरतीची.
नको असं दोघांनी असं धरताय.
तर श्लोक आणि रुद्र मिळून आरती करणार आहेत आज दोघं. विघ्नाची नुरवी पूर्वी प्रेम कृपा दयाची, सर्वांगी सुंदर वटशेंदुराची, कंठी जळके माळ मुक्ता फळांची. जय देव जय देव जय मंगल हो श्री मंगलमूर्ती. दर्शन मात्रे मन सर्वे मात्रे मन कामना पूर्ती. जय देव जय. रत्न गज परा तुझ गौरी कुमरा, चंदनाची ओटी कुमकुम केशरा, हिरे दत्त मुकुट शोभतो बरा, रुंजुंती पुरे चरणी गागरिया. जय देव जय देव जय मंगल. तर आता रुद्र सर्वांना प्रसाद देत आहे मोदकाचा. पहिलं गणपती बाप्पांच्या हातावर त्याने एक मोदक ठेवलाय आणि बाकीचे मोदक आता सगळे त्याच्या पोटात जाणार आहेत.
बॅटरी म्हटलं त्यांचा फोटो आरती करताना.
अरे, तर मला प्रसाद दिला असा गरमागरम मोदक. गणपती बाप्पा मोरया, मंगलमूर्ती मोरया. तर आरती करून झालेली आहे. आता वनिता उद्या तिच्या ऑफिसमध्ये प्रसाद नेण्यासाठी एक खास असा प्रसाद करते, खाजा. खाजा म्हणून एक गोड पदार्थ आहे, तर वनिता आता बनवणार आहे. तर तुम्हाला मी तो दाखवतो कसा असतो प्रसाद तो बनवताना आणि झाल्यानंतरही. तर आता बघा, आता मी करतोय चहा आणि ओटा करणार आहे घाण. तर ती कशी ओरडते बघा आता मला. बघू सर.
अहो.
चाय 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 चाय.
खराब करा.
तर आता वनिता खाजा हा आयटम बनवत आहे. तर काय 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 वापरलंय गं?
मैदा, तूप आणि पाणी.
पाणी. असं मस्तपैकी मळून घ्यायचं ते. घ्या. तर आता वनितानी खाजा बनवायला सुरुवात केलेली आहे. असे पिठाचे गोळे करून घ्यायचे आधी. सारण बिरण काय भरायचं नाही का त्याच्यात?
हम्म.
गोड.
गोड पण नंतर.
हा.
गोड नंतर.
म्हणजे साखरेच्या पाकात काय बुडवायचे का?
हम्म.
हा. तर हे असे तिने जे रोल केले होते त्याला चपट केलेलं आहे लाटून आणि हे तेलामध्ये सोडायचं. असंच करतात का?
थोडंसं बिघडलं.
बिघडलं, आता काय चालायचं.
हे फर्स्ट ट्राय.
हेल्मेट घालून करशील, त्याच्या तोंडावर उडल म्हणून, नाही तर गाडी चालवायचं हेल्मेट वापर. तर खाजा असा तयार झालेला आहे, बघू शकता तुम्ही.
त्याच्यानंतर काय करायचं?
असं बाहेर काढायचं आणि त्याच्यानंतर
पिठी साखर टाकायची गोड व्हायला.
गोड होण्यासाठी पिठी साखर टाकायची. मग झाले खाजे तयार. तुम्ही खाऊ शकता खाजे. तर वनितानी केलेला जो गोड पदार्थ आहे खाजा, तो तयार झालेला आहे. तो आता आम्ही सकाळी टेस्ट करणार आहे. आणि आजच्या या ब्लॉगचा आपण इथेच समाप्ती करूया. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा, कमेंट करा आणि चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद. गुड नाईट, शुभरात्री.